thank you

काल काही कचरा गाड्यावर काम करणारे ड्रायवर असतील किंवा कचरा वेचणारे काय असतील हा फार महत्त्वाचा विषय आहे सोलापुरात एक दिवस जर कचरा अन्नधान्याचा कचरा असेल किंवा आपण खाल्लेलं अन्न असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा असेल एक दिवस जर आपल्या घरात राहिला तर आपल्याला केळच येते असे असंख्य लोक जे काही कचरा वेचणारे आहेत यांच्यावर ठेकेदार पद्धतीने मानवे असल पटेल असल बोरा असल हे किमान वेतन न देता जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत तुम्ही तुमचं घर कसं चालतं तुम्हाला कामावरनं काढतो मी असं करतो तुमच्यावर गुन्हे दाखल करतो अशा पद्धतीची भाषा करत आहेत काही इथे आंबेडकर अनुयायीसुद्धा आहेत त्यांनासुद्धा काल शिवीगाळ करण्यात आली जेणेकरून खरं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे प्रहारची मागणी आहे प्रथम मला यांनी फोन केला मी काल यांना येऊन भेटलो की काय असेल मानवेलासुद्धा फोन केला की बसून यावर काहीतरी तोडगा काढून त्यांना किमान वेतन द्या किमान वेतन दिलं त्यांचं काय असेल ते ई एस आय असेल फंड असेल जर जमा केलं तर हा मॅटर इथंच संपल असं मी काल त्यांना फोन करून सांगितलं पण त्यानंतरसुद्धा त्यांनी या लोकांना दनदाटी केली लोकशाही आहे कुणाच्या बापाचं राज्य नाही आहे यांच्या मागं जर हे सहा शंभर दीडशे कामगार असतील तर दीड दोन हजार प्रहार जनशक्ती पक्षाचे सैनिक बच्चूभाऊंच्या मार्फत यांच्या मागे उभा आहेत आणि प्रहारचे आंदोलनं कसे असतात हे जग जाहीर आहे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे मी प्रशासन असल शासन असल यांना विनंती करतो कचरा हा फार मोठं माध्यम आहे जर कचरा वेचक किंवा कचऱ्याचे गाडीवर असणारे ड्रायवर किंवा कचरा वेचणारे जर आपल्या घरी बसले तर सोलापुरात एक आगळीवेगळी लाट येईल सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत सात रोगाचा प्रादुर्भाव होणं सुरू होईल तर ना, कच्रा अस्ता जा जा मी काल तिथं बघितलं असताना कचरा अस्ताव्यस्त पडला होता पाण्याच्या टाकीच्या बाजूनी त्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि सोलापूरकरांना विनंती करतो की जेणेकरून या आंदोलनामध्ये मी एकटा नाही हे कचरा वेचणारे किंवा कचऱ्या गाडीवरचे कामगार नाही तर आपण पण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं मी असं या माध्यमातून विनंती करतो आणि कोणी दमदाटी काही केलं तर याला प्र प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून भीक घातली जाणार नाही आता आम्ही शर्ट काढून आता अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे जर याच्यावर कुठलाही तोडगा जर तास दोन तासात निघाला नाही तर शर्ट आणि पॅन्ट काढून हाच कचरा महापालिका आयुक्तांच्या चेंबरमध्ये घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही हे या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद